राज्यामध्ये शिवसेना पक्षाचे दोन तुकडे झाले. खरी शिवसेना आणि खोटी शिवसेना कोणाची याच्यामध्येच संपूर्ण 2 वर्षे गेली आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडचे धनुष्यबाण आणि शिवसेना चिन्ह मुख्यमंत्रीपदी असलेले एकनाथ शिंदे यांच्या गटाला देण्यात आले, तर उद्धव ठाकरे यांना नवीन पक्षचिन्ह दिलं ते म्हणजेच मशाल. सर्व काही व्यवस्थित सुरू असतानाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. उद्धव ठाकरे यांची साथ सोडणारे 40 आमदार, 13 खासदार, 13 खासदारांपैकी बऱ्याच खासदारांचा पराभव झाला तर कुणाला तिकीटच मिळाले नाही. नवीन उदयाला येणारे आमदार, भावी आमदार आणि पदाधिकारी यांच्यामध्ये सोयीसुतर ठरत नाही आहे. याच भावनेतून अमरावती जिल्ह्यामध्ये मोठी घटना घडली. शिवसेना जी सत्तेत आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये 20 ते 25 जणांनी बेदम मारहाण हल्ला केल्याची घटना समोर आलेली आहे. राजकीय वाद आणि पक्षातील नेतृत्व, पक्षातीलच असलेले मतभेद आणि पक्षातील आजी माजी जिल्हाध्यक्षांनी केलेली मारहाण ही पक्षाला खाली नेणारी आहे. तर शिंदे गटात सरकारमध्ये असताना सुद्धा अशा घटना घडत आहेत. येणारी विधानसभा निवडणूक कशी निवडून आणायची हा मोठा प्रश्न आहे. वाद विवाद वाढतच आहेत. मागे कल्याण या ठिकाणी घटना, ठाणे बाले किल्ल्यात घटना, मुंबईमधील घटना अशा बघता उगवते पदाधिकारी एकमेकांवरती जीवघेणा हल्ला करत असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. शिंदे गटातील दोन नेत्याची मारहाण हे प्रकरण खूप मोठ्या गाजलेलं आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचे पडसाद निवडणुकीमध्ये उमटतील अशी चर्चा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.